चार वर्षांपूर्वी कोरोना विषाणूने जगभरामध्ये थैमान घातलेलं होतं. लाखो लोक या कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे मृत्युमुखी पडलेली होती. त्यानंतर मात्र असाच एक व्हायरस आता चीनमध्ये सध्या थैमान घालतोय. एच एम पी व्ही नावाच्या या व्हायरसमुळे सध्या चीन हतबल झालंय. त्यानंतर आता भारतात देखील या विषाणूचा पहिला रुग्ण आढळून आलाय. बेंगलोरमधील एका आठ महिन्याच्या मुलीला एच एम पी व्ही या विषाणूची लागण झाल्याचं आता समोर आलंय. ही आठ महिन्यांची मुलगी एच एम पी व्ही विषाणूने पॉझिटिव्ह आढळल्यानंतर भारतामध्ये मात्र आता सध्या हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. एच एम पी व्ही विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णामध्ये सर्दी आणि कोरोनासारखी लक्षणे दिसू लागतात. या विषाणूचा सर्वाधिक परिणाम हा लहान मुलांवर होत असतो. तर एच एम पी व्ही विषाणू हा खोकताना आणि शिंकताना पसरतो. हा विषाणू संक्रमित व्यक्तीच्या संपर्कातून दुसऱ्या व्यक्तीमध्ये जातो. अगदी कोरोनासारखा संसर्गजन्य हा विषाणू आहे.